भाऊ नमस्कार.
जय शिवराय वाणी साहेब.
मनोज जरांगे यांचं मुंबई या ठिकाणी उपोषण सुरू आहे. उपोषणाचा तिसरा दिवस आहे. त्यांना पाठिंबा म्हणून तुम्ही तुमच्या गावामध्ये उपोषण सुरू केलेलं आहे. तुमच्या काय नेमक्या मागण्या आहेत?
मनोजदादांची प्रमुख मागणी अशी आहे, मराठा आणि कुणबी एकच आहे. साधी सरळ मागणी आपल्या मनोजदादांची आहे. सरळ विषय. आता बऱ्याच जणांनी सांगितलं मी सुद्धा कुणबी आहे. वाणी साहेब माझ्याकडे कॅमेरा करा, मी कुणबी आहे. माझा हा कुणबीचा ओरिजिनल दाखला आहे, ज्याला पाहायचं आहे ते माझ्याकडे येऊन तो पाहू शकता. आणि हे 6 महिन्यापूर्वी मी मराठा होतो, 6 महिन्यापूर्वी मी मराठा होतो. आता मी दाखला काढला, आता मी कोण आहे? कुणबी. पण 6 महिन्यापूर्वी कोण होतो? मी मराठा होतो. आता मी कुणबी आहे. याच्यातच सगळं काही ना. मराठा आणि कुणबी एकच आहे. जो राजेश भोर 6 महिन्यापूर्वी कुणबी होता, मराठा होता, आता तो कुणबी झालाय.
मराठा,
अजून सरकारला काय पुरावे पाहिजेत की मराठा आणि कुणबी ही एकच जाते. साधी सरळ मागणी मनोज दादांची आहे. उगाच याच्यात काहीतरी आडवाडवी करायची, गुंता अजून वाढून ठेवायचा, उगाच समाजाची दिशा भरकटायची, असं सरकारचं चालू आहे. नीतिमत्ता चांगली असेल तर 100% आरक्षण नको हो, आरक्षणाचा विषयच नाही. मराठा आणि कुणबी एकच आहे. आम्ही जातोय आपाप आरक्षणात, हीच मागणी मनोज दादांची आहे.
तुमचं आंदोलन किती दिवस चालेल?
जोपर्यंत मनोज दादा बसतील तोपर्यंत चालू राहील आंदोलन.
काय तालुक्यातील मराठा बांधवाकडनं काय अपेक्षा?
तालुक्यातला मराठा बांधव नक्कीच आमचा जागरूकच आहे. आपण पाहिले आता मनोजदादा जरांगे पाटील 1-2 दिवसापूर्वी आपल्या तालुक्यातून गेले. प्रचंड असा जनसमुदाय आपल्या तालुक्यातला, म्हणजे मनोजदादांनी स्वतः सांगितले, मी ज्यावेळी अहिल्यानगरमधून निघालो, तिथून निघाल्यानंतर इथपर्यंत इथं शिवजन्मभूमीत आल्यानंतर पहिली अशी घटना आहे, म्हणजे पहिला असा विभाग आहे का इथं प्रचंड अशी गर्दी आहे. म्हणजे मनोजदादांवर प्रेम करणारी मराठ्यांची संख्या किंवा इतर जाती धर्मातील संख्या आपल्या शिवजन्मभूमीत आहे. आमचे सगळे शिवजन्मभूमिकर सगळे तरुण जागरूक आहेत आणि आम्ही सर्व शिवजन्मभूमिकर सगळे मावळे मनोजदादांच्या मागे आहेत.
जे आपले मराठा लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
मराठा लोकप्रतिनिधी, मी इथं भेदभाव करत नाही, फक्त मराठा प्रतिनिधी लोकप्रतिनिधी नव्हे तर सगळेच प्रतिनिधी, कारण काही प्रतिनिधी लोकप्रतिनिधी आमदार खासदार वेगळ्या कास्टचे पण आता आमच्याच ह्या आपल्या विभागाच्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार साहेब आहेत, ते काही मराठा नाही आहेत, ते OBC म्हणजे माळी समाजाचे आहेत. मी ते त्यांना पण सांगतो, आपल्या शरददादा सोनवणे हे मराठा आहेत. इथं मराठा माळी कुणबी हा वाद नाहीच आहे. हा फक्त ज्यांच्यावर अन्याय होते, मग कोणत्याही समाजाचा असो, आमच्यावर अन्याय होते, आज आम्ही उभे राहिले, दुसऱ्या समाजावर अन्याय झाले आम्ही पुन्हा उभं राहणार आहे. दोन्ही आमदार आणि खासदार तालुक्यातले विशेषतः ह्या तुमच्या चॅनेलमार्फत मी दोघांना पण संदेश माझा पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय प्रामाणिकपणे. आदरणीय शरददादा, तुम्हाला विनंती करतो, तुम्ही जा ना तिथं मुंबईला जा. तुम्ही का जात नाही? मनोज दादांना का पाठिंबा देत नाही? आम्ही मतदान केले तुम्हाला. आदरणीय अमोलदादा कोल्हे साहेब, तुम्ही देखील जा, जा ना, तुम्ही आमचे प्रतिनिधी म्हणून जा, आम्ही तुमच्या मागे आहे ना. तुम्ही तिथे जा, मनोज दादांना पाठिंबा द्या. साधी सरळ आमची मागणी आहे. आमचे लोक दोन्ही लोकप्रतिनिधी समाजाबद्दल ते आपल्याला माहिती आहे, दोघंही बी कार्यक्षम आहेत आणि नक्कीच ते जातील ही मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि ते जाणार आहेत.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.